Shri Swami Samarth. बाळा, आज स्वामी स्वतः तुझ्यासाठी या संदेश रूपामधनं तुझ्यासमोर काहीतरी सांगणार आहे. तू नीट लक्ष देऊन ऐक. तुझ्या जीवनामध्ये असणारा अंधकार आज स्वामी नक्कीच मिटवतील. तुझ्या जीवनामध्ये अनेक अडचणींवरती तू मात केलेली आहेस. तुझ्या जीवनामध्ये अनेक संकटे आले, त्यांना स्वामी नेहमीच पळवून लावलेलं आहे. स्वामी तुला माहिती आहे, तू स्वामींचा निस्सीम भक्त आहेस. त्यामुळं बाळा, तू जर स्वामींवरती श्रद्धा आणि दाखवत असशील तर नक्कीच हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी तुला निश्चितच मार्ग दाखवणार आहेत. तुझ्या प्रत्येक समस्येवरती स्वामी आज काहीतरी उपाय नक्कीच सुचवणार आहेत. त्यामुळं तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी समर्थांचे जर तुम्ही भक्त असाल, त्यांच्यावरती जर तुमची श्रद्धा असेल तर स्वामी आई मी तुझे बाळ ही कमेंट तुम्ही नक्कीच या व्हिडिओला टाका. स्वामी नेहमी सांगतात मित्रांनो की स्वामी नेहमी सांगतात की आपण स्वार्थी लोकांपासनं नेहमीच दूर राहायला हवं, कारण की स्वार्थी लोक आपला कधी घात करतील हे सांगता येत नाही. कारण की त्यांचा स्वार्थ त्यांना दुसरं काहीच दिसत नाही. जीवनामध्ये सत्य असत्य पाप पुण्य यामध्ये त्यांना काहीच कळत नाही. कारण की ते फक्त आणि फक्त स्वार्थ एवढंच त्यांना माहिती आहे की आपला कसा फायदा झाला पाहिजे. दुसऱ्याचं काही होऊ, दुसऱ्याचं जे नुकसान होतं त्यांच्याकडे ते कधीच पाहत नाहीत. कारण की स्वतःच्या पोटावरती आपला कसा फायदा होईल, आपल्याला कसं मिळेल समोरची वस्तू, गोष्ट, पैसा याकडे त्यांचं लक्ष असतं. त्यामुळं असे वो लोक आपल्या जीवनामध्ये असतील तर त्यांच्यापासून आपण नेहमीच दूर राहिलं पाहिजे. आपल्या संचित पापांचा परि परिणाम परिणाम म्हणजेच दुःख होय. आपले जर पाप असतील, जर आपले पाप जास्त झाले तर नक्कीच आपल्याला दुःख हे येणार आहे. कारण की कलियुगामध्ये माणसाला जे तुम्ही वाईट कर्म करणार आहात त्याचं कर्मफळ तुम्हाला इथंच भोगायचं आहे. त्यामुळं आपण आपलं कर्म हे नेहमी चांगलं ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू मानला जातो. त्यामुळं आपण नेहमी आपल्या कर्मावरती, आपल्या कार्यावरती एकनिष्ठ राहून ते कार्य आपण करायला हवं. आळस आपल्या शरीरामध्ये आला नाही पाहिजे, त्याला नेहमी आपण दूर ठेवलं पाहिजे. त्याला आपला आळसाला आपला घराच्या बाहेरचा रस्ता नेहमी दाखवायला हवा. कोणी कोणी कोणाच्या धर्माचा हेवा करून द्वेषसुद्धा करू नये. धर्म हे आणि एकच आहेत, सर्वांमध्ये ईश्वर एकच आहे. फक्त हे माणसाने धर्मांचे अलग अलग भाग केलेले आहे. त्यामुळं मी सर्वत्र आहे, स्वामी स्वतः सांगतात. त्यामुळं तुम्ही धर्माचा द्वेष करू नका असे स्वामी महाराज आपल्याला नेहमी सांगत असतात. जे स्वतः बलवान असूनही दुसऱ्यांचे अपराध सहन करतात त्यांनाच क्षमाशील म्हणतात.
जे एखादा व्यक्ती बलवान आहे पण त्याच्यावरती जर कोणी अपराध करत असेल, त्याला त्रास देत असेल, तर अशा लोकांना जर तो जो सहन करतो त्यांना आपण नेहमी क्षमाशील म्हटलं पाहिजे. कारण की हे लोक समाजाला चांगले असतात, समाजाचं हित करणारे असतात, अन्याय करणारे नसतात. त्यामुळं अशा लोकांबरोबर आपण मैत्री संबंध निश्चितच वाढवायला हवेत. त्यामुळं आपल्याला स्वामींची प भक्ती किंवा स्वामींची जे श्रद्धा असेल त्यामध्ये आपल्याला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्याची आपल्याला संधी नक्कीच मिळणार आहे. जो मनुष्य मनात उफाळलेल्या क्रोधाला वेगवान रथाला रोवल्याप्रमाणे त्वरित आवर घालतो त्यालाच मी खरा सारथी समजतो. क्रोध भ्रष्ट होऊन त्याप्रमाणे चालणारा केवळ लगाम हातात ठेवणाराच समजला जातो. नेहमी आपण क्रोधाला नेहमी आपण व्यसन घातली पाहिजे. क्रोधावरती आपलं मनाचं नियंत्रण असलं पाहिजे. आपला जर क्रोधावरती ताबा असेल तर त्याचं फळ आपल्याला निश्चितच मिळणार आहे, त्याचा फायदा आपल्या जीवनामध्ये निश्चितच होणार आहे. कारण की क्रोध हा कुठल्याही समस्येचा निवारण नसतो, कारण क्रोधामुळं आपलं नेहमी अहितच होत असतं. त्यामुळं आपण क्रोधाला नेहमी आपल्यापासनं दूर ठेवलं पाहिजे. जो स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी झटतो तो सर्वात उत्तम पुरुष समजला जातो. जो स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी झटतो. बरेच लोक असे असतात फक्त स्वतःसाठीच झटतात, दुसऱ्यांचा विचार कधीच करत नाहीत. तर असे लोक समाजासाठी घातक असतात. त्यांना भगवंताची, स्वामींची कृपा दृष्टी कधीच लाभणार नाही. कारण की जे लोक सगळ्यांचा विचार करतात त्यांना स्वामी नेहमी पाठबळ देतात, त्यांच्या नेहमी पाठीशी उभे राहतात. दुसऱ्यांच्या दुःखात भागीदार व्हायस शिकणे हेच खरे शिक्षण आहे. तुम्ही शिक्षण जर घेता पण त्यामध्ये तुम्ही दुसऱ्यांचं दुःख समजून घेत नाही कधीच. कारण की जो दुसऱ्याचं दुःख समजून त्याला मदत करतो, भगवंत त्याला नेहमी आपल्या जवळ घेतात आणि त्याला जर कधी गरज भासली तर स्वतःहून त्याला स्वामी आपली मदत पोहोचवतात. देव आणि भक्त यामध्ये मध्यस्थाची गरज नाही. भक्त भक्त एखादा भक्त असेल, ते जर स्वामींची भक्ती करत असेल तर स्वामींच्या आणि त्याच्यामध्ये कुठल्या मध्यस्थीची गरज नाही. कारण की जो जो भक्ती करणार आहे ती निश्चितच स्वामींच्या हृदयापर्यंत पोहोचणार आहे आणि स्वामी जे त्याला आशीर्वाद देणार आहेत तो सुद्धा त्या भक्तांपर्यंत निश्चितच पोहोचणार आहे. आणि दोघांच्यामध्ये दुवा असण्याची काहीच गरज नाही. दोघांच्यामध्ये जे नातं आहे ते फक्त आणि फक्त भक्तीचं नातं असलं पाहिजे, प्रेमाचं नातं असलं पाहिजे, आपुलकीचं नातं असलं पाहिजे.
पशूंना बळी देणे ही अंधश्रद्धा आहे, कारण की बरेच लोक भगवंताला सुद्धा, आई मातेला सुद्धा नावानं बळी देतात, मुक्या प्राण्यांवरती अंत करतात त्यांचा, त्यांना बळीच्या स्वरूपामध्ये कापतात. तर हे सुद्धा आपण केलं नाही पाहिजे, कारण की दुसऱ्याचा बळी देऊन आपलं सुख होत होतं हे असं कुठल्या ईश्वरांनी सांगितलेलं नाही. कारण भगवंत स्वतः सांगता की मला कुठल्या बळीची गरज नाही, तुमची भक्ती जर असेल तर तीच माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. तुमच्याकडं जे आहे त्या स्वरूपामध्ये तुम्ही भक्ती करा, ती भक्ती ईश्वराच्या हृदयापर्यंत निश्चितच पोहोचेल. कारण की तुम्ही प्रेमानं केलेली, मनाभावाने केलेली भक्ती ही ईश्वराला नक्कीच प्रिय असते, प्राणप्रिय असते. तुम्ही स्वामी समर्थ यांचे निस्सीम भक्त आहात, मला माहिती आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहेत, त्यामुळं तुम्ही स्वामी आई मी तुझे बाळ ही कमेंट टाकायला विसरू नका. पाप अपरिपक्व असे अपरिपक्व असे पर्याय गोड लागते, परंतु तो पक्व होऊ लागले की खूप दुःखकारक असते. पाप सुरुवातीला थोडं थोडं करतो आपण, त्यावेळेस आपण एखादं वाईट कर्म करतो, त्या पाप स्वरूपातच असतं, त्यावेळेस आपल्याला काही वाटत नाही. सुरुवातीला करतो एखाद्या वेळेस सुरुवातीला काही जणांना मजा येते वाईट कर्म करताना, पण जसं जसं त्याचं प्रमाण वाढतं तर त्याचे जे दुष्परिणाम होतात ते निश्चितच आपल्याला दुःख देणारे असतात आणि वाईटचे परिणाम शेवटी वाईटच होत असतात. वाईटाची संगती केलेली केली तर आपल्याला त्याचं निश्चितच फळ हे वाईटच मिळणार आहे. पृथ्वीवरील घनदाट वृक्षांच्या छायेपेक्षा विवेकरूपी वृक्षाची छाया अधिक शीतल असते. तुम्ही ज्याप्रमाणे झाडाच्या सावलीमध्ये बसून मनाला शांत करता, शरीराला शांत अनुभवता, त्याचप्रमाणे जर तुम्ही आपल्या मनाची छाया, मनाला जर शांत केलं, शीतल केलं, देवाच्या भक्तीमध्ये, स्वामींच्या भक्तीमध्ये, भगवंताच्या एकनिष्ठ रूपामध्ये सेवा केली तर तीसुद्धा तुमची सेवा भगवंतापर्यंत निश्चितच पोहोचणार आहे, निश्चितच पोहोचणार आहे आणि भगवंत तुम्हाला त्याचे फळ हे निश्चितच देणार आहेत. भयाने व्याप्त असणाऱ्या या विश्वात दयाशील वृत्तीचा मनुष्य निर्भयपणाने राहू शकतो. भय हे माणसाला कुठलेही कर्म वाईट किंवा चांगले कर्म करायला भाग पडते, त्यामुळे माणसानं भयाच्या अधीन नसलं पाहिजे. जे कर्म तुम्ही सत्यनिष्ठेने करता तर ते सत्यनिष्ठेने केले पाहिजे, फक्त वाईट कर्म करायला नको. मांत्रिकाच्या नादी लागू नका, औषध उपचार करा, कारण कुठलेच आजार हे अंधश्रद्धेने, कुणाचा बळी दिल्याने दूर होत नसतात, तर ते निश्चितपणे औषधोपचार केल्याने बरे होत असतात. भक्ती केल्यामुळं त्या शक्तीने सुद्धा काही आजार माणसाचे पळून जात असतात.
माणुसकीचे दुसरे नाव प्रेम आहे आणि प्राणीमात्रावर हृदयपूर्वक प्रेम करणे हीच खरी मानवता आहे. कारण की मानवता आहे की दुसऱ्यावरती प्रेम करा, माणसाने माणसांवरती सुद्धा प्रेम केलं पाहिजे. असं नाही की आपल्या कुत्र्यावरती प्रेम केलं पाहिजे. बरेच लोक आत्ताच्या कलियुगामध्ये कुत्र्यावरती प्रेम करतात, आई आईवडिलांना अनाथ आश्रमामध्ये सोडतात. तर अशा परीचे पापकर्म आपण केले नाही पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही प्राणीमात्रावरती सुद्धा दया दाखवली पाहिजे आणि माणसावरती सुद्धा माणसांना दया दाखवायला हवे. दयाशील राहणं हा आपला धर्म आहे आणि नेहमी भगवंत अशा लोकांच्याच पाठीशी राहतात जे दयाशील असतात, प्रेमपूर्वक वागतात, आपल्या मोठ्यांचा, घरातील कुटुंबियांचा आदर करतात, आईवडिलांची देवापेक्षाही जास्त सेवा करतात. असे लोक निश्चितच विश्वामध्ये चांगले असतात आणि त्यांच्यावरती नक्कीच भगवंताचा आशीर्वाद त्यांना प्राप्त असतो. विश्वाचा आदी आणि अंत यांच्या भानगडीत पडू नका. कारण माणसाला बऱ्याच वेळा अशी कल्पना येतेच, मनात विचार येतात की देवाने आपल्याला असं बनवलं, देवाने आपल्याला दुःख का दिलं असेल? देव बनवताना तर चांगलं तर बनवू शकला असता, पण त्यानं आपल्याला दुःखीच का बनवलं, असे सुद्धा विचार येतात. तर ह्या विचारामध्ये पडू नका, कारण की आपलं लक्ष काय आहे, परमात्माची भक्ती आणि परमात्माच्या हृदयामध्ये विलीन होणं हेच आपलं लक्ष आहे. त्या लक्ष्याकडं तुम्ही एक निष्ठतेनं बघा, त्यावरती तुम्ही आपलं मनन चिंतन करा, भक्ती करा. भक्ती मार्ग हाच आपल्याला या भवसागरामध्ये तारून नेणार आहे, तो आपल्याला भगवंताच्या हृदयापर्यंत पोहोचवणार आहे. वैर हे नेहमी प्रेमाने जिंकायला हवं. कुणाशी वैर करू नका. हात दोन हात समोरच्याशी केले तर एक हात आपल्याला सुद्धा लागणार आहे. त्यामुळं तुम्ही प्रेमाची भाषा बोला, प्रेमानंच त्याला जिंकवा. कुठल्याही समस्येचा वादविवाद, भांडणतंटा हे त्याचं उत्तर नाही, तर प्रेमानं तुम्ही कुठलेही भांडणतंटा मिटवू शकता. शरीर धर्म सगळ्यांना सारखेच आहे, त्यामुळे वर्णश्रेष्ठत्व मूर्खपणाचे आहे आणि माणसाने सगळी सारखीच आहे. कोणी लहान असेल, कोणी काळा असेल, कोणी गोरा असेल, कोणी बुटका असेल, तर कोणी वाळला असेल, कोणी पातळ असेल. कारण की हे भगवंतानं शरीर हे निसर्गाने दिलेले आहे आपल्याला, निसर्गाप्रमाणे आहे. कुणाचं शरीर छोटं मोठं असेल तर त्याप्रमाणे समोरच्याची चेष्टा नक्कीच तुम्ही करू नका, कारण की सर्व हे भगवंतानंच दिलेले आहे आणि भगवंत प्रत्येकाला हे देत असतं. निसर्गाप्रमाणे ते आपल्याला उपलब्ध होत असतं. त्यामुळे कुणाचाही अनादर करू नका, कुणालाही चेष्टेच्या स्वरूपामध्ये पाहू नका. सत्यपालन हाच धर्म आहे, बाकी सर्व अधर्म आहे. स्त्रियांना एक तऱ्हेचा नियम लागू करणे व पुरुषांना दुसरा नियम लागू करणे हा निव्वळ पक्षपातीपणा आहे. घरातील स्त्रियांचा नेहमी सन्मान करा, त्यांना सन्मानाने वागणूक द्या, त्यांच्यावर होणाऱ्या प्रत्येक अत्याचाराला विरोध करा.
बघा स्वामी समर्थ, स्वामी आई नेहमी तुमच्या पाठीशी असणार आहे.
Storyblocks Audio.
स्वतःच्या हितासाठी काही लोकांनी काल्पनिक देव निर्माण केले आणि अखंड ही रचले. तुम्ही नेहमी स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये विलीन व्हा. स्वामी समर्थांचे तुम्ही निस्सीम भक्त आहात, आम्हाला माहिती आहे.
Storyblocks Audio.
तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार बघितला आहे, कारण की तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त आहे. स्वामी आई मी तुझे बाळ हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, कारण की स्वामींचा आशीर्वाद, स्वामी आईंचा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या मनातील जे वादळ आहे ते नक्कीच स्वामी आई शांत करणार आहे.
Storyblocks Audio.
चला तर मग जाता जाता तुम्ही जर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलेलं नसेल तर एकदा लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि आमचे व्हिडिओ नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या या श्री स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला सुद्धा करायला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
Storyblocks Audio.
Shri Swami Samarth. akkalkot निवासी पूर्णदत्त अवतार श्री दिगंबर श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.